पाणीपुरीच्या फुग्यांसारखे टम्म फुगलेले हे आप्पे बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त जाळीदार असे हे आप्पे दाबले तर एखादी स्पंजप्रमाणे हे आप्पे दाबले जात आहे. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी आप्पे हे झालेले आहे. आतमधून सुद्धा मस्त असे स्पंजी आणि पोकळ आप्पे हे होत असतात. तर हे आप्पे आपण रेशनचे तांदूळ आणि मिश्र डाळीपासून बनवलेले आहे, अतिशय पौष्टिक असे. नमस्कार, मी सुरेखाने आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर तुम्ही हे कोणत्याही घरातील वाटीने किंवा मेजरमेंट कपाने घेऊ शकतात. प्रमाण एकाच कपाचा किंवा वाटीचा वापर करा. तिघं डाळी ह्या टाकून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहे. हातावरती टाकून दाखवले तर इतपत हे दाणे घ्यायचे आहे मेथीचे. घेतलेले मेथीचे दाणे थोडेसे कमी अधिकही झाले काही हरकत नाही. अशा ह्या डाळींसोबत थोडी मेथीचे दाणे भिजत घातले का पीठसुद्धा मस्त असं फुलून येते आणि आप्प्यांना छान जाळी पडते, चवीला सुद्धा मस्त लागतात. आता हे आपण बाजूला ठेवू. दुसऱ्या बाउलमध्ये त्याच वाटीने तांदूळ घ्यायचा आहे. तर मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही जाड तांदूळ घेऊ शकतात आप्पे बनवण्यासाठी. दोन वाटी तांदूळ टाकलेला आहे आणि हा तिसरी वाटी तांदूळ. अशा पद्धतीने तीन वाटी हा तांदूळ घेतलेला आहे. वाटीची साईज तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोड्या लहान मोठ्या आकाराची घेऊ शकतात. फक्त एकाच वाटीने तांदूळ आणि डाळी ह्या मोजून घ्या. तर आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर हा मी घेतलेला रेशनचा तांदूळ आहे. रेशनचा तांदूळ हा काळपट असल्यामुळे भरपूर असं काळपट पाणी निघत असते. तर अलगद हाताने हा तांदूळ चोळून मस्त अशा तीन ते चार पाण्याने तांदूळ हा धुवून घेते. पाणी काढून घ्यायचं आहे. पुन्हा पाणी घालून चार पाण्याने तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर आता हे बाऊल आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आप्पे छान मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये सिक्रेट साहित्य जे घालायचं आहे ते म्हणजे एक वाटी कांदा पोहे. ज्या वाटीने आपण डाळी घेतलेले आहे त्याच वाटीने एक वाटी कांदा पोहे जे आपण बनवतो ना ते पोहे टाकायचे आहे आणि तांदूळाप्रमाणेच डाळीसुद्धा आपल्याला स्वच्छ ह्या धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाणी घालून अलगद चोळून ह्या डाळी धुतलेल्या आहे दोन पाण्याने. आता डाळी आणि तांदूळ भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे. डाळीच्या दुप्पट पाणी टाकून झाकण ठेवते. तांदूळामध्ये सुद्धा पाणी टाकून घेतलेलं आहे आणि डाळ आणि तांदूळ आपल्याला चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचे आहे. जर का आदल्या दिवशी आपल्याला सकाळी आप्पे करायचे आहे तर आज सकाळी किंवा दुपारच्या वेळेसही डाळी ह्या भिजून घालू शकतात. जर का वेळ नसेलच चार ते पाच तास डाळी भिजवण्यासाठी तर डाळी भिजते वेळेस त्यामध्ये कोमट पाणी घाला, म्हणजे डाळी दोन ते अडीच तासामध्ये छान अशी भिजून येते. सगळ्या डाळी मस्त भिजलेल्या आहे. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळी घालते. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मिक्सरला लावून वाटून घेऊ. एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. आता हे एखादी डब्यामध्येही काढून घेऊ शकतात मिश्रण किंवा पातेल्यामध्येही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळसुद्धा टाकून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तांदूळ वाटताना मात्र स्मूथ असं बारीक करायचं नाही, तर थोडंसं रवाळ हा वाटायचा आहे. तांदूळाचं मिश्रणसुद्धा ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हातानेच एक ते दीड मिनिटापर्यंत मस्त असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हाताच्या उष्णतेमुळे मिश्रण छान फर्मंट होतं. हे हाताने करायचं नसेल तर चमच्यानेही करून घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही आता हे पीठ पाहू शकतात, अर्ध पातेलही कमी आहे. झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि उष्ण असं जागेवरती ठेवायचं आहे. तुम्ही सकाळी पाहू शकतात पीठ मस्त असं हे फुलून पातेलभर झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात पिठात मस्त अशी जाळी आलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुठेही पीठ ठेवलं बाहेर तरी काही हरकत नाही, पण हिवाळ्यामध्ये मात्र हे पीठ उष्ण जागेवरती ठेवा, म्हणजे जसं गॅसच्या वट्यावरती, आणि तुम्ही एखादी ब्लँकेटही उष्ण असं पिठावरती झाकून ठेवू शकतात. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढे आप्पे करायचे आहे त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आहे. बाकीचं राहिलेलं मिश्रण एक ते दोन दिवसासाठी आपण हे फ्रीजमध्ये सुद्धा साठवून ठेवू शकतो, यामध्ये मीठ न घालता. बाउलमध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये आप्पे करायचे आहे तेवढं मिश्रण हे काढून घेतलेलं आहे. बाकीचं मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवते. यामध्ये काही आपल्याला साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे एक वाटी अतिशय बारीक चिरून घेतलेला असा कांदा, थोडी कोथिंबीर, आणखीन आपल्या आवडीप्रमाणेही भाज्या यामध्ये टाकून घेऊ शकतात. अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घातलेली आहे, गाजर वगैरे यासारख्या भाज्याही तुम्ही वापरू शकतात. गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू करते. यामध्ये साधारण एक पळी एवढं तेल टाकायचं आहे, एवढं साधारण दीड चमचा तेल. तेल मस्त गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे. तीन ते चार लसूणच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या त्या टाकायच्या आहे. दोन ते अडीच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या मिरच्या टाकायच्या आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालते.
आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहे. ती कढीपत्त्याची पाने टाकून संपूर्ण तडका आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात गॅस मात्र बंद होता. कडकडीत तापलेल्या तेलामध्ये आपल्याला ही पूर्ण फोडणी मिक्स करून घ्यायची आहे ह्या प्रकारे. आता ही फोडणी या मिश्रणामध्ये टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकते, साधारण पोहे खाण्याचा सपाट चमचा एवढं. पूर्ण एवढं साहित्य आपण टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेते. तर यामध्ये दही, बेकिंग सोडा, इनो यापैकी काही आपल्याला वापरायची गरज नाही, तरीसुद्धा आपले जे आप्पे आहे ना एकदम स्पंजसारखे मऊ असे सॉफ्ट होणार आहेत. आप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवरती, मस्त कडकडीत गरम होऊ दिलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेल टाकून घेते. साधारण एक चमचा तेल पूर्ण या आप्पे पात्रामध्ये सोडलेलं आहे. छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर गॅस कमी करून घेतलेला आहे. त्यानंतर बाहेरच्या बाजूने हे मिश्रण आपल्याला ह्या प्रकारे भरत घ्यायचं आहे. साधारण एक चमचा मिश्रण एका ह्या आप्पे पात्रामध्ये टाकलेलं आहे आणि आतमध्ये सगळ्या शेवटी भरायचं, म्हणजे आतमध्ये गॅसची आच जास्त लागल्यामुळे पटकन हे आप्पे होतात. पूर्ण हे भरून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. गॅस मात्र कमीच राहू द्यायचा आहे. तर आता मी साधारण दीड मिनिटानंतर तुम्हाला हे झाकण उघडून दाखवते. मस्त असे आप्पे हे फुलून आलेले आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पोहे खाण्याचा साधारण अर्धा ते एक चमचा अगदी थोडंसं असं हे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं जर का तेल टाकलं तर आप्पे मस्त क्रिस्पी होतात आणि पलटवताना ते आप्पे पात्राला चिटकतसुद्धा नाही. त्यानंतर एखादी स्पूनने आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे सुरुवातीला आतमधले हे आप्पे पलटून घ्यायचे आहे, कारण ते पटकन होतात. ह्याच पद्धतीने संपूर्ण आप्पे जे काढायचे आहे आणि पलटी करायचे आहे. आता ह्या प्रकारे सगळे आप्पे हे पालथे केलेले आहे. या प्रकारे गॅस मात्र कमीच आहे. आता झाकण न ठेवता साधारण अर्धा ते पाऊण मिनिटं शिजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता असे हे शेकले गेले का सगळे आप्पे आपल्याला काढून घ्यायचे आणि अशाच प्रकारे बाकीच्या राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आप्पे हे करून घेतलेले आहे. सोबतच आप्प्यांसोबत लागणारी चटणी म्हणजे शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या खोबऱ्याची किंवा फुटाण्याच्या डाळची चटणी तुम्ही करून घेऊ शकतात. आता आप्पे मी तुम्हाला दाखवते किती स्पंजी आलेले आहे आणि एकदम मस्त असे पाणीपुरीच्या फुग्यांसारखे आतून बाहेरून मस्त असे फुगलेले आहे, टम्म असे. मी आता हे आप्पे तुम्हाला दाबूनही दाखवते. असे हाताने दाबले ते स्पंजप्रमाणेच आप्पे मस्त हे दाबले जात आहे, एवढे हे स्पंजी आलेले आहे आणि मस्त क्रिस्पी असे झालेले आहे, बाहेरून कुरकुरीत आतमधून सुद्धा मी तुम्हाला हे आप्पे तोडून दाखवते. अशी मस्त जाडी आलेली आहे, छान असे पोकळ आप्पे हे झालेले आहे. असे हे आप्पे आणि त्यासोबत मस्त अशी चटणी. सकाळच्या नाश्त्याला लहान मंडळीपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पोटभरीचा हा नाश्ता अतिशय पौष्टिक चविष्ट हा ठरत असतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.